नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे लाडू बनवणार आहोत. पौष्टिक, हेल्दी, खमंग, खुसखुशीत असे लाडू फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली. याच्यामध्ये आपण आता मोठ्या दोन वाट्या शेंगदाणे घालून घेतले आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो शेंगदाणे आहेत. शेंगदाणे छान असे निवडून घेतलेत. याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कलरसारखे खडे असतात, तर व्यवस्थित असे आपल्याला निवडून घ्यायचेत. तर वाटीने मोजून घेतले, दोन वाट्या आहे आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो शेंगदाण्याचे आपण आज लाडू बनवणार आहोत. तर बघा छान असे आपल्याला कमी गॅसवरती खमंग असे भाजून घ्यायचेत. कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे, म्हणजे छान असे आतपर्यंत खमंग भाजले जातात आणि लाडू खायला खूप छान लागतात. गॅस कमी ठेवून अशा पद्धतीने आपल्याला सतत हे शेंगदाणे हलवत राहायचे आणि छान असे भाजून घ्यायचे. तर बघा कलर इथे बदललेला आहे. शेंगदाणे आपले छान असे मस्त भाजलेले आहेत. याच्यावरचं टरफल काढून बघायचं तर आतपर्यंत हे शेंगदाणे असे भाजलेले आहेत. बघा याच्यावरचं टरफल लगेच निघतंय. कमी गॅसवरती सात आठ मिनटं लागतात आपल्याला हे शेंगदाणे भाजून घेण्यासाठी. फुल गॅस जर केला तर पटकन लालसर होतात आणि ते जळतात आणि आतून कच्चेच राहतात. त्याच्यासाठी गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर बघा शेंगदाणे छान असे खमंग इथे आतपर्यंत भाजलेले आहेत. आता आपण एक ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया. शेंगदाणे आपण थंड होण्यासाठी एक मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेत. आता त्याच कढईमध्ये आपण एक छोटे दोन चमचे तूप घालून घेतलंय. आता याच्यामध्ये इथे त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी इथे आपण काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. तर हे छान असे आपल्याला ह्या तुपावरती हलकेसे कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचेत. गॅस इथे कमीच ठेवलेला आहे, जास्त लालसर करायचे नाही. हलकासा कलर बदलला की आपण लगेच हे काढून घेऊया. तर तुम्ही कमी जास्त सुद्धा हे करू शकता. आता याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे टरबुजाच्या बिया घालून घेतलेल्या आहेत. खूप छान लागतात लाडू, नक्की घालून बघा. आता ते सुद्धा आपण तुपावरती हलकंसं भाजून घेऊया आणि लगेच आपल्याला आता हे तुपामधून काढून घ्यायचे, जास्त लालसर करायचे नाही. अशा पद्धतीने लाडू बनवून बघा, खूप पौष्टिक, हेल्दी आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही रोज मुलांना हा एक लाडू देऊ शकता. अगदी पौष्टिक असा हा लाडू तयार होतो आणि बनवायला देखील खूप सोपा आहे. तर बघा आता आपण गॅस बंद केलाय. आता सर्व जिन्नस आपण एक ताटात काढून घेऊया थंड होण्यासाठी आणि हे तूप आपण नंतर शेवटी मिश्रणामध्ये घालूया. हे असंच ठेवूया कढईमध्ये. तर बघा आता सर्व जिन्नस मी इथे ताटामध्ये काढून घेतली, छान थंड करून घेऊया. शेंगदाणे आणि आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगल्यापैकी थंड करून घ्यायचे. गरम असताना अजिबात आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे नाही. तोपर्यंत इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे. तर जेवढे शेंगदाणे घेतले तेवढ्या प्रमाणामध्ये आपण गूळ चिरून घेतला आहे. तर वजनी प्रमाणामध्ये आपले अर्धा किलो शेंगदाणे आहे, तर अर्धा किलो आपण इथे गूळ घेतलेला आहे. आणि वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाटे शेंगदाणे तर दोन वाटे इथे गूळ भरलेला आहे. असं जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान असे चवदार लाडू तयार होतात. आता शेंगदाणे चांगले थंड झालेत, मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेतलेत.
आता हे आपण दोन वेळेस करत वाटून घेऊया. तर थोडेसे जाडसरच मी सुरुवातीला वाटून घेतलेत, अगदी बारीक असे केलेले नाही. बघा ह्या पद्धतीने जाडसर आपण वाटून घेतलेत. आता राहिलेले शेंगदाणे सुद्धा अशा पद्धतीने वाटण करून घेऊया. तर याच्यामध्ये एक अर्धा मोठा शेंगदाणा राहिलेला आहे, तो मी काढून घेतला मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि राहिलेले शेंगदाणे सुद्धा आता परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते सुद्धा अशा पद्धतीने थोडेसे जाडसर मी वाटून घेते. तर सगळे शेंगदाणे इथे मी अशा पद्धतीने थोडेसे जाडसर वाटण करून घेतलेले आहेत. आणि आता आपण जे काजू बदाम आणि हे सेपरेट ताटामध्ये ठेवलं होतं ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि थोडंसं जाडसर असं आपण याचं देखील वाटण करून घेऊ. अगदी बारीक अशी पावडर न करता थोडंसं जाडसर रवा ठेवायचं आहे आणि शेंगदाण्यामध्ये एकत्र न करता आपण हे सेपरेट काढून ठेवूया. तर बघा मी संपूर्ण जिन्नस आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. मिक्सर चालू बंद करूया आणि हे थोडंसं रवाळ असं वाटण करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने रवाळ असे मी हे ड्रायफ्रूट्स वाटून घेतलेले आहेत. अगदी बारीक पावडर न करता किंवा खूप जास्त जाडसर न ठेवता अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतले. आता हे शेंगदाण्यामध्ये न मिसळता आपण सेपरेट एक भांड्यामध्ये हे काढून ठेवूया. आता आपण गूळ किसून घेतला होता तो शेंगदाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बघा आता संपूर्ण गूळ जो आहे तो आपण इथे शेंगदाण्यामध्ये घालून घेतला आहे आणि छान असं हे एकत्र करून घेऊ. शेंगदाणे आणि गूळ छान असा हाताने आपल्याला एकत्र करून घ्यायचे आणि आपण आता हे थोडं थोडं करत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि पुन्हा एकदा मिक्सरला चालू बंद करत फिरवून घेऊया मिक्सरला. तर अशा पद्धतीने लाडू बनवून बघा, खूप सोप्या पद्धतीने एकदम झटपट असे हे लाडू तयार होतात आणि हे लाडू महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. मुलांना तुम्ही अशा पद्धतीचा रोज एक लाडू देऊ शकता. नवरात्रीमध्ये तुम्ही उपवासाला सुद्धा हा रोज एक लाडू खाऊ शकता. तर बघा आपण जे ड्रायफ्रूट्स वाटून घेतले होते ते सेपरेट एक भांड्यामध्ये काढून ठेवलेत आणि शेंगदाण्यामध्ये संपूर्ण गूळ आपण इथे मिसळून घेतलेला आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला गूळ आणि शेंगदाणे अशा पद्धतीने घालून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत आपण याचं वाटण तयार करून घेतलं. तर बघा संपूर्ण इथे मी शेंगदाणे आणि गूळ अशा पद्धतीने वाटण करून घेतले, एक भांड्यामध्ये काढून घेतले आणि छान असा ओलसरपणा आलेला आहे. आपण हे मिक्सरला चालू बंद करत फिरवून घेतलं. अगदी बारीक असं झालं नाही, याच्यामध्ये थोडं थोडं शेंगदाण्याचे असे कण दिसत आहेत ना, खूप छान. आता बघा हे छान असं आपण एकत्र करून घेतलं. आता आपण जे सेपरेट ठेवले होते वाटून घेतलेले काजू बदामचं मिश्रण ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि आता हे पुन्हा एकदा आपल्याला एकत्र करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. उपवासाला जर तुम्ही असा एक लाडू जर खाल्ला तर दुपारपर्यंत अगदी तुम्हाला भूक लागणार नाही. खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. आता आपण हे छान असं एकत्र करून घेऊया. चांगलं व्यवस्थित असं एकत्र करून झालेलं आहे. बघा ह्या पद्धतीने आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची. वेलची पूड घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे एकत्र करून घेऊया.
एकत्र करून झालं. आता कढईमध्ये जे आपण दोन चमचे तूप शिल्लक ठेवलं होतं ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये लगेच घालून घ्यायचे. कढईमध्ये थोडंसं तूप आहे तर आपल्याला हेच मिश्रण असं कढईला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण तूप व्यवस्थित असं आपण काढून घेतलं कढईचं. अशा पद्धतीने आपल्याला याच्यात थोडंसं लाडवाचं मिश्रण घालायचं आणि चांगलं तूप जे आहे ते पुसून घ्यायचं आहे कढईचं. आता हे तूप घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आणि आता आपल्याला छान असे याचे लाडू बांधून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने चांगलं व्यवस्थित असं एकत्र करून घेतलंय. आता लगेच आपण याचे लाडू बांधून घेऊया. बघा एकदम सहज सोप्या पद्धतीने सहज असा हा लाडू वळला जातो. एकदम मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. तर आता हवे त्या आकारामध्ये लहान मोठे कशा पद्धतीचे लाडू बनवायचे तर बघा अशा पद्धतीने आपण मध्यम साईजचा लाडू बनवून घेतलेला आहे. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण लाडू आपण बनवून घेऊया. तर दुसरा लाडू देखील मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. तर बघा मस्त असा लाडू झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने संपूर्ण लाडू आपण बनवून घेऊया. संपूर्ण लाडू आपले इथे बनवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे लाडू आपले तयार झालेले आहेत. आणि हे लाडू बांधण्यासाठी मला अजिबात जास्त वेळ लागला नाही, अगदी सहज पाच मिनिटात हे लाडू आपले बांधून झालेले आहेत. तर बघा संपूर्ण लाडू इथे बांधून ताटामध्ये आपण काढून घेतलेत. अशा पद्धतीचे लाडू बनवून ठेवायचे, मुलांना द्यायचे आणि उपवासाला सुद्धा हे लाडू तुम्ही खाऊ शकता. बघा अशा पद्धतीने आपले उपवास स्पेशल हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर हे लाडू महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आपले उपवास स्पेशल इथे गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर लाडू आपण फोडून बघूया, खूप छान असे लाडू आपले तयार झालेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.